मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या ओझर दहावा मैल येथे सुरुवातीपासूनच वादात असलेल्या अभिजित रेस्टो आणि the kicker, त्याचप्रमाणे तेथे असलेले वडेवाले यांच्यामुळे दररोज प्रचंड प्रमाणात दहावा मैल येथे वाहतूक कोंडी होत आहे, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. शनिवारी सायंकाळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याने स्थानिक नागरिकांनी अभिजित रेस्टो व the kicker यांच्या मालकांना या संदर्भात जाब विचारला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. इतक्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असूनही तिथे कोणत्याही प्रकारचे नियोजन नसल्याने या दुकानदारांनी पार्किंगची सोय करावी, तसेच कोणते निकष वापरून या दुकानांना परवानगी दिली, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना स्थानिक नागरिक रावसाहेब शिंदे तसेच इतर नागरिकांनी आपला रोष व्यक्त केला.
च्या दरम्यान वादात असलेले the kicker आणि अभिज रेस्टॉरंट यांचे जे पार्किंगचा हलगर्जीपणा आहे, जे येणारे जाणारे जे दारू विकत घ्यायला जे नागरिक येतात, हे डायरेक्ट रस्त्यात गाडी लावून पार्किंग करून आणि इथं दारू विकत घ्यायला येतात. त्यांना आता जाब विचारायला गेल्यानंतर हे म्हणे, काय रे, कोण आहे रे तू, का फोटो काढतोय? तर याच्याकरता मी उद्या ओझर पोलीस स्टेशनला तसेच नाशिक ग्रामीण पोलीस आयुक्त व अंमली पदार्थ आयुक्त यांना उद्या आम्ही याचं निवेदन देणार आहे. The kicker restaurant आणि अभिज रेस्टॉरंट यांचे वाईन शॉपची परवानगी नसतानाही आज अशा प्रमाणात यांची विक्री चालू आहे आणि पार्किंगचं कुठल्याही प्रकारचं नियोजन नसून आजूबाजूच्या परिसरातली जनता एकदम त्रस्त झालेली आहे. खुलेआम रस्त्यामध्ये आज हे पार्किंग करताय आणि पिकअप असो आणि कोणती गाडी असो रस्त्यात लावून देऊन आणि दारू विक्री घ्यायला हे दुकानात जातात. तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे, तुम्ही लक्ष द्याल की या गोष्टीवर? आज राज्यामध्ये एवढे दारूच्या संदर्भात एवढे गुन्हे घडू राहिले, आज एवढे अपघात घडू राहिले, असे तुम्ही चालना देणार का मुख्यमंत्री साहेब? याची चौकशी करणार का तुम्ही? जर थोडीफार हे असेल तर तुम्ही या प्रकरणाची चौकशी करावी. ही मुख्यमंत्र्यांना सर्व दहावा मैल ओझरवासी यांच्या वतीने मी आवाहन करतो. थोडीफार जर हे असेल तर नाशिक जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने जे जे परवाने पारित झालेले या उद्या आम्ही सविस्तर सगळी अर्ज देऊन परवानगी याची चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांना अर्ज पाठवणार आहे.
आम्ही विचारायला गेलो होतो, ते म्हणता वडेवाल्याकडे आले, वडेवाले म्हणता वाईन शॉपवर आले.
उडवाउडवीचे उत्तर
मग आम्ही करायचं काय याच्यावर सांगा तुम्ही. एकच निर्णय घ्या तुम्ही.
त्रस्त आहे जनता. मुख्यमंत्री साहेब, दहावा मैलवर प्रचंड वाहतूक आहे, एकदम प्रचंड प्रमाणात त्रस्त आहे.
रस्ता हा बस. पूर्ण हे आम्हाला काहीच कळत नाही, आम्ही गाड्या कुठून चालव कुठून नाही.
थोडा वेळ असेल तर लक्ष घाला तुम्ही याच्यामध्ये.